प्रियदर्शनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था ही सातारा जिल्ह्यातील अग्रणी पतसंस्था म्हणून ओळखली जाते. संस्थेकडे सुमारे 70 कोटी रुपयांच्या ठेवी असून 60 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आले आहे. गरजू आणि पत असणाऱ्या व्यावसायिकांना उद्योग उभारणीसाठी संस्था नियमितपणे कर्जपुरवठा करत असते. रत्नजित देवधन देशमुख, राहणार निमसोड, तालुका खटाव या कर्जदाराने 2014 साली दहिवडी येथील प्रियदर्शनी पतसंस्थेच्या मुख्य शाखेतून 15 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. कालांतराने हे कर्ज थकीत राहिल्याने संस्थेने देशमुख यांच्याविरुद्ध कलम 138 अंतर्गत वसुलीची कारवाई सुरू केली. यानंतर रत्नजित देशमुख यांनी संस्थेचे कर्ज फेडण्यासाठी 4.5 लाख रुपयांचा धनादेश दिला होता. मात्र तो चेक मुदतीत न वटल्यामुळे संस्थेने न्यायालयात धाव घेतली आणि माननीय दहिवडी न्यायालयात दावा दाखल केला. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी या प्रकरणाचा निकाल देताना माननीय न्यायाधीश SS Gadhave यांनी प्रियदर्शनी पतसंस्थेच्या बाजूने निर्णय दिला आहे. त्यान्वये कर्जदार रत्नजित देशमुख यांना 3 महिन्यांचा साधा कारावास आणि 7 लाख रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आली आहे. या प्रकरणात संस्थेचे वकील ॲडव्होकेट चंद्रशेखर कुलकर्णी यांनी युक्तिवाद केला आहे.
प्रियदर्शनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित दहिवडी या संस्थेच्या रत्नजित देवधन देशमुख या कर्जदाराने 15 लाख रुपये संस्थेकडून कर्ज घेतले होते. ते कर्ज थकबाकी झाल्यानंतर त्यांनी संस्थेला थकबाकी वसुलीपोटी 4,50,000 रुपयाचा चेक दिला होता. तो चेक न वाटल्यामुळे संस्थेने त्यांच्याविरुद्ध निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 138 अन्वये कोर्टामध्ये चेकची केस दाखल केली होती व तिचा निकाल 4/10/2025 रोजी लागून तो संस्थेच्या बाजूने लागला. त्यामध्ये आरोपीस 3 महिन्याची शिक्षा व 7 लाख रुपयाचा दंड आकारण्यात आला.
हा दावा संस्थेच्या वतीनं ॲडव्होकेट चंद्रशेखर कुलकर्णी यांनी चालवला.